नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार समितीमध्ये बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया आपण पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आज पाहिले तर मित्रांनो, शंभर क्विंटलची गुणाकांसाठी आवक दाखल झाली. एक हजारपासून एक हजार पाचशे पंचवीस रुपयेपर्यंत कांदा विकला गेला आहे. सरासरी कांदा एक हजार चारशे रुपयेपर्यंत विकला गेला. त्यानंतर पाहूयात पिंपळगाव बसवंत येथील पोळकांसाठी बारा हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटल आवक दाखल झाली. सहाशे पन्नासपासून दोन हजार सहासष्टपर्यंत कांदा विकला. त्याचबरोबर सरासरी कांदा इथे एक हजार सहाशे रुपये प्रत्येक क्विंटल या दराप्रमाणे आज विकला गेला आहे. मित्रांनो, मनमाड येथील लाल कांद्यासाठी चार हजार क्विंटल आवक दाखल झाली. तीनशेपासून एक हजार सातशे चौऱ्याहत्तरपर्यंत कांदा विकला गेला आहे. सरासरी आज एक हजार पाचशे रुपयांपर्यंत प्रति क्विंटलला मनमाड बाजार समितीमध्ये लाल कांद्यासाठी बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतर लासलगाव येथील लाल कांद्यासाठी पाच हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक दाखल झाली. सातशे रुपयांपासून ते एक हजार सातशे बहात्तर रुपयांपर्यंत कांदा विकला गेला. सरासरी एक हजार सहाशे रुपयेपर्यंत इथे कांद्याला बाजारभाव मिळाला. मित्रांनो, इथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.